मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी नाशिक महापालिकेत घेणार बैठक. नाशिक महापालिकेतील विविध विकास मंचांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस रविवारी बैठक घेणार आहेत. शिवसेना ठाकरे गटकडून आशिष शेलारांवरती जोरदार टीका. ठाकरे गटाने भाजप नेते आशिष शेलार यांच्यावरती टीका करत बॅनर लावले. पुण्यात पावसाचा जोर ओसरला, पण काही भागात सतर्कतेचा इशारा. पुण्यात पावसाचा जोर कमी झाला असला तरी काही भागांमध्ये पुढील 24 तासांसाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. वैष्णवी हगवणे प्रकरणात चोंधे कुटुंबाच्या कारनाम्यांची चौकशी. राजेंद्र हगवणेला मदत करणाऱ्या चोंधे कुटुंबाच्या पार्श्वभूमीची तपासणी पोलिसांकडून सुरू आहे. मुंबईत आज समुद्राला येणार भरती, 4.88 मीटर उंचीच्या लाटा उसळणार. मुंबईत समुद्राला भरती येणार असून 4.88 मीटर उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. अमेरिकेतील भारतीय विद्यार्थ्यांसाठी व्हिसा नियम कडक. अमेरिकेतील F-1 व्हिसाधारक भारतीय विद्यार्थ्यांनी वर्गात नियमित उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आले. पाकिस्तानच्या पंतप्रधानांचे भारताबाबत मोठे विधान. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी इराणमध्ये भारताबाबत महत्त्वाचे विधान केले. मुंबई गोवा महामार्गावरती मोठा अपघात, कार 100 फूट खोल कोसळली. मुंबई गोवा महामार्गावर कार 100 फूट खोल कोसळल्यामुळे मोठा अपघात झालाय. महाराष्ट्रात मान्सून वेळेआधी जादा पर्जन्याची भीती. महाराष्ट्रात मान्सून वेळेआधी दाखल झाला असून जादा पर्जन्याची शक्यता वर्तवली जाते. मनसुख हिरेन मृत्यू प्रकरणात INAचा मोठा खुलासा, नव्या चौकशीत अनेक धक्कादायक तथ्ये उघड.